पुढे वळूयात. भारतानं सिंधू करार थांबवण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे पाकिस्तानला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नेमका करार काय आहे, सिंधू कराराची सुरुवात कशी झाली, करार किती महत्त्वाचा आहे आणि याचे परिणाम काय होणार आहेत, याबाबत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांचा Ground Report.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, परंतु पाकिस्तान त्यावर तोंड बंद करून गप्प बसलेला आहे. पाकिस्तानचं तोंड उघडण्यासाठी आता भारतानं पाकिस्तानचं नाक दाबलेलं आहे, म्हणजेच की सिंधू नदी करार रद्द केलेला आहे. सिंधू नदीचं वाहणारं पाणी आता पाकिस्तानला जाणार नाही. परंतु हा करार नेमका काय आहे, याची सुरुवात कशी झाली आणि सिंधू नदीचा करार रद्द केल्यामुळं त्याचे काय परिणाम होणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. एन डी टी व्ही मराठीची टीम आलेली आहे काश्मीरमध्ये सिंधू नदीच्या ठिकाणी, जिथून आपण सिंधू करार काय आहे हे आपल्या प्रेक्षकांसाठी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहोत. माणसाला जगण्यासाठी पाणी आवश्यक असतं आणि म्हणूनच नदी किनारीच मानव संस्कृती निर्माण झाली आणि वाढली सुद्धा. आणि याच पाण्यावरून अनेक वेळा वादसुद्धा झाले, संघर्षसुद्धा झाले आणि त्यातलाच एक वाद म्हणजेच की भारत पाकिस्तानचा वाद. एन डी टी व्हीची टीम आलेली आहे सिंधू नदीच्या याच पात्रामध्ये आणि या सिंधू नदीच्या करारावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये आत्तासुद्धा संघर्ष सुरू झालेला आहे. परंतु या संघर्षाची सुरुवात नेमकी कशी झाली ते जाणून घेऊयात. सिंधू नदीच्या पाण्यासंदर्भामधील वादाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली दोन हजार सोळामध्ये, ज्यावेळेस पाकिस्ताननं उरीवर हल्ला केला आणि त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की मी पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील आपल्या जनतेला त्यांचं हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठी एक एक थेंब मिळवून देण्यासाठीचा मी संकल्प घेतोय आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं ठिणगी पेटली. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सहा नद्या आहेत आणि या सहा नद्यांमध्ये सर्वात मोठी सिंधू नदी आहे. बाकीच्या सर्वच नद्या ज्या आहेत त्या सिंधू नदीमध्येच मिसळतात आणि त्यामुळं सिंधू नदी पाकिस्तानसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण यातला सत्तेचाळीस टक्के जो भूभाग आहे तो पाकिस्तानमध्ये येतो, त्याचबरोबर एकोणचाळीस टक्के पाणी जे आहे ते भारतामध्ये येतं आणि उर्वरित आठ टक्के जो भाग आहे तो चीनमध्ये आहे, तर साठ टक्के भाग आहे तो अफगाणिस्तानमध्ये आहे. त्यामुळे सिंधू नदी ही सर्वात मोठी नदी आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये सहा नद्या आहेत आणि या सहा नद्यांमध्ये सर्वात मोठी नदी आहे सिंधू नदी. इतर नद्या सर्व सिंधू नदीमध्येच येऊन मिसळतात आणि म्हणूनच पाकिस्तानसाठी ही नदी अतिशय महत्त्वाची आहे. या नदीचं जे साधारणतः सव्वा लाख एकर क्षेत्रफळ जे आहे ती या नदीच्या अंतर्गत येतं. त्यापैकी अठ्ठेचाळीस टक्के जो भूभाग आहे तो पाकिस्तानमध्ये येतो, त्यानंतर एकोणचाळीस टक्के भाग जो आहे तो भारतामध्ये येतो, आठ टक्के भाग जो आहे तो चीनमध्ये येतो आणि सहा टक्के भाग हा अफगाणिस्तानमध्ये येतो. त्यामुळं क्षेत्रफळ जर पाहिलं तर सिंधू नदी ही सर्वात मोठी नदी दिसते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये फाळणी झाली आणि त्यानंतर या दोन्ही देशामध्ये अनेक मुद्द्यावरून वाद होते. त्यापैकी एक मुद्दा होता म्हणजेच की सहा नद्यांच्या पाणी वाटपाचा, आणि या नद्यांच्या पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिकता देणं गरजेचं होतं, कारण दोन्ही देशातील जनतेचा हा प्रश्न होता. परंतु मग हे पाणी वाटप कसं केलं जावं या संदर्भामध्ये अनेक सवाल उपस्थित झाले होते आणि त्यावेळी अमेरिकेचे एक विश्लेषक आहेत डेव्हिड लिलिंथन यांनी सिंधू नदीवर एक लिहिला होता आणि त्यामध्ये त्यांनी एक तांत्रिक मुद्दा मांडला होता आणि व्यापारी पातळीवर हा संपूर्ण प्रकरण मिटवण्याचा सल्ला दिला होता. आणि त्यानंतर हा लेख जो आहे तो जागतिक बँकेनं वाचला आणि जागतिक बँकेच्या प्रमुखांनी यामध्ये मध्यस्थी करण्याची, त्यानंतर मग भारत आणि पाकिस्तानच्या तत्कालीन प्रमुखांनी तशी विनंती केली आणि बैठका झाल्या आणि एकोणीसशे साठमध्ये सिंधू जल करार हा अस्तित्वात आला. यावेळी त्या करारावर स्वाक्षरी होत्या पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांनी रावळपिंडीमध्ये स्वाक्षरी केल्या होत्या आणि बारा जानेवारी एकोणीसशे एकसष्ट पासून हा करार जो आहे तो लागू करण्यात आला. त्यानुसार भारतातून पाकिस्तानामध्ये वाहणाऱ्या सहा नद्यांची विभागणी जी आहे ती करण्यात आली. त्यांच्या पूर्वेकडील नद्या म्हणजे की रावी, व्यास आणि सतलजचं पाणी भारत विना अडथळा वापरू शकतो आणि पश्चिमेतल्या ज्या नद्या आहेत झेलम, चिनाब आणि सिंधू यांचं पाणी पाकिस्तानसाठी असेल आणि त्यासाठी एक आयुक्त सुद्धा नेमायला पाहिजे आणि स्थायी एक जल आयोग सुद्धा नेमला जावा अशी मागणी पुढे आली आणि त्यानंतर अशा प्रकारचा जल आयोग सुद्धा नेमला आणि आयोगाची बैठक जी आहे एक वर्ष भारतामध्ये तर दुसऱ्या वर्षी पाकिस्तानमध्ये होते. त्यामुळे हा बैठकाचा जो आहे तो सिलसिला चालतच राहिलेला आहे. परंतु या कराराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजेच की या करारामध्ये वाटाघाटी होताना भारताकडून तांत्रिक घोळ झाला होता. तो घोळ असा होता की या भारतातून पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या नद्या आहेत म्हणजेच की अप्पर रिपेरियन नेशन आणि Pakistan down stream riparian nation आहे. त्यामुळं भारत अपेरियन नेशन असून सुद्धा संपूर्ण भाग जो आहे तो पाकिस्तानला दिला होता आणि कमी भाग जो आहे तो भारतानं आपल्याकडे ठेवला होता. आणि हाच तांत्रिक मुद्दा होता की ज्यामुळं भारताचं जो कंट्रोल आहे, नियंत्रण जे आहे ते सिंधू नदीवरचं कमी झालं होतं, कारण पाकिस्तानला तेव्हा जास्त हिस्सा दिला होता. आणि याचं समर्थन पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा केलं होतं आणि पाकिस्तानला, पाकिस्तानच्या जनतेला जास्त हिस्सा दिल्याचं समर्थन सुद्धा त्यांनी केलं होतं. त्याविरोधामध्ये त्यावेळेस अनेक लोकांनी टीका सुद्धा केली होती. परंतु सिंधू करार जो आहे त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लक्ष घातलं होतं आणि त्यामुळं कुठेतरी भारत आणि पाकिस्तानमध्ये तोडगा निघाला होता आणि हा तोडगा जो आहे तो आत्तापर्यंत कायम राहिला, कारण पासष्ट वर्ष कायम राहिला आणि त्यानंतर पहिल्यांदा हा तोडगा जो आहे किंवा हा जो करार आहे त्याला ब्रेक लागला तो म्हणजेच की मोदी सरकारच्या कालावधीमध्ये आणि त्याची सुरुवात झाली होती दोन हजार सोळामध्ये. आता याचे परिणाम काय होणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. अशा खंडामध्ये एकूण सत्तावन्न नद्या अशा आहेत की ज्या दोन देशामधून जातात. चीनमधून म्यानमार आणि थायलंडमध्ये नद्या जातात, परंतु चीननं या पाण्याचा वापर स्वतःसाठी हवा तसा करून घेतलेला आहे. परंतु आतापर्यंत कोणीही या नद्यांच्या संदर्भामध्ये, पाण्यासंदर्भामध्ये करार केलेला नाही. चीननं तर अजिबात करार केला नाही. भारत एकमेव देश आहे की ज्याने पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन्ही देशासोबत करार केलेला आहे आणि म्हणूनच या कराराची आता मोदी सरकारला गरज वाटत नाही, कारण वारंवार होणारे दहशतवादी हल्ले आणि त्यामुळं इतर देश जर करार करत नसतील आणि पाळत नसतील तर भारतानं का पाळावं, आणि म्हणूनच हा करार जो आहे आता संपुष्टात आणलेला आहे भारतानं. सिंधू करारानुसार वीस टक्के पाणी भारताकडे होते, तर त्यापैकी तेरा टक्के पाण्याचाच भारतानं उपयोग केलेला आहे. उर्वरित जे पाणी आहे ते पाकिस्तानमध्येच वाहून जात होतं आणि त्यामुळं याचं नियोजन करणं सुद्धा गरजेचं होतं. आणि एकंदरीतच संपूर्ण पाण्याचा जर वापर बघता आठ लाख एकर जमीन केवळ भारतानं सिंचनाखाली आणली आणि करारानुसार तेरा पॉईंट दोन लाख एकर जमीन जी आहे ती सिंचनाखाली आणण्याची मुभा आहे. त्यामुळे भारतानं आता सहानुभूती आता बंद केलेली आहे पाकिस्तानच्या विरोधामध्ये आणि साठ टक्के पाणीसुद्धा वापरायचं ठरवलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मोदी सरकारने या नद्यावर तरल सिंचन प्रकल्प पुलवामामध्ये तयार केलेला आहे, प्राकाचिक खोज कॅनॉल कारगिलमध्ये तयार केलेला आहे, जम्मूतील सामान्य कठुआमध्ये रावी कॅनॉलचा जीर्णोद्धार आणि त्याचबरोबर आधुनिकीकरण केलेलं आहे. त्यामुळे या प्रकल्पामुळं पाकिस्तानला चांगलीच धसकी बसलेली आहे. मोदी सरकारनं सुरू केलेल्या चार प्रकल्पामुळं साधारणतः दोन लाख एकर काश्मीरमधील जमीन ओलितेखाली येणार आहे आणि यामुळंच पाकिस्तानचा सुद्धा तिळपापड झालेला आहे. पाकिस्ताननं काही धरणावर आक्षेप घेतलेला आहे आणि त्यापैकी एक धरण म्हणजेच की किशनगंगा धरण. पाकिस्तानला भीती याची वाटते की या प्रकल्पामुळे पाकिस्तानकडे जो पाण्याचा प्रवाह जातोय तो कमी होईल आणि पाकिस्तानच्या वाट्याला मिळणारं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होईल आणि त्याचा फटका तिथल्या जनतेला, तिथल्या शेतकऱ्यांना आणि पाकिस्तान सरकारला बसेल. सिंधू करार आणि सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानसाठी का महत्त्वाचं आहे हे पाकिस्तानच्या जी डी पीकडे पाहिल्यानंतर स्पष्ट होते. पाकिस्तानच्या जी डी पीमधील पंचवीस टक्के जो भाग आहे तो सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून दिसून येतोय, तर साधारणतः तेवीस टक्के जो आहे तो कृषीवर अवलंबून आहे. त्यामुळं पाकिस्तानसाठी सिंधू नदी आणि सिंधू करार हा खऱ्या अर्थानं जीवनदायी ठरणारा आहे. यापूर्वी डेव्हिड लिलिंथम यांनी सांगून ठेवलं होतं, भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेक वेळा युद्ध झाले, परंतु भारतानं कधीही सिंधू कराराचा, सिंधू नदीच्या पाण्याचा शस्त्र म्हणून वापर केला नाही. जर भारतानं तसं केलं असतं तर ते सर्वात मोठं शस्त्र असतं आणि सर्वात जे हल्ले झाले त्याच्यापेक्षा घातक हल्ला झाला असता. आता मात्र दहशतवादाला खतपाणी पाकिस्तान घालते आणि म्हणूनच मोदी सरकारनं हे शस्त्र उपसलेलं आहे. आता तरी पाकिस्तान वठणीवर येणार का हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन सत्यमसह रामराजे शिंदे, सिंधू नदी, N D T V, Kashmir.